ते सक्सेस
तळमळ
इथं काय विषय माहितीये
होणार
नुसती असून
का,
नाही तर तसं सक्सेस होणार नाही.
चालत नाही, नुसती तळमळ
ग्रामपंचायत समजा आम्ही आलो,
तुम्ही
असून चालत नाही, त्याला पैसे लागतात आणि त्यांनी ते आणायचं कुठून?
अहो मग लागतंय ना, लागतंय ना,
मी काय म्हणतोय, ग्रामपंचायतीत समजा आम्ही आलोच, ऐकलं का, आम्ही समजा ग्रामपंचायतीत आलो, आम्ही जर उद्या म्हटलं आम्हाला या मुरुमाचं हे करा आणि तुम्ही जर ते म्हटले आता होऊ शकत नाही, तर आम्ही काय बोलणार आहे मध्ये?
बरं करू ना, करू करू ना, काय करता येईल करू आता.
काहीच बोलू शकत नाही ना.
करता करू द्या. तुम्ही जर तुम्ही ठरवलं तर होऊ शकतं,
हा
हा बरोबर ना आता.
तुम्ही ठरवलं तर होऊ शकतं, नाही तर नाही होणार. आम्ही असं गाळातच राहणार.
बरोबर आहे.
बरं, आमचा पहिला येडावाकडा होता, त्याच्यात तुम्ही असं कुठं नाही केल्यामुळं
आता कमीत कमी
नाही करून देऊ ना तुम्हाला, हे तुम्हाला मी करून देणार.
परत आम्ही नाही ना, तुम्ही करून त्याच्यात काही फायदा नाही. तुम्ही करा आणि परत या, तुम्ही जसं तसंच होणार रस्ता बघा नसं.
नाही मग मग
आता आमचे 30-40 वर्ष गेले तिथं, म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो.
नाही हे करून देणार मी तुम्हाला. हे आहे ना व्यवस्थित, ती माती जी वाढाव गेली ना ती बाजूला काढून द्या ना.
हे तुम्ही कधी करायला लागत होता, जेसीबीने गाडलं आणि मग लगेच माणसं लावून मग
हा लगेच कोरड्या मातीत
हा लगेच कोरडी
कोरडी माती लोटली
केला चालला असतं मग ते.
माती काढली असती ना
असती ना, फार
तो
तेव्हा निघत होतं.
काही प्रॉब्लेम झाला
आता हे खालची
तो विचार वेगळा होता त्यावेळेस, म्हणजे खड्डे भरून जातील, काय खड्डे
नसता, काहीच प्रॉब्लेम
माती
कुठे
झाला नसता.
मातीने खड्डे भरायचे का?
असा विषय झाला.
मातीने खड्डे भरणार होते का?
या बघा आता काय नाही बरं, ते रस्त्यात मातीच आहे आपला, ते काय आता डांबरी रोड.
नाही ना, आम्ही मुरम टाकला होता
आता पाठक सरपंच तुम्ही आम्हाला मागच्या वेळेसच
बरं, एक मिनिट थांबा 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 एक
तेच सांग.
म्हटले होते.
मिनिट.
चला येऊ का मी?
सरपंच,
येतो,
ओ इकडे बघा एक मिनिट.
हो सरपंच,
आपण करून घेऊ. चला
सरपंच, ग्रामस्थांचा आरोप आहे का तुम्ही यांचं?
साहेब, पहिले मला तुमची ओळख सांगा.
हां
मी काय तुम्हाला सांगतो.
हां, बोला बोला, तुम्ही बोला
तुम्ही बोला ना, काय असेल ते बोला ते.
नाही नाही बोला ना तुम्ही, काय विषय, काय विषय
बोला ना.
अहो बोला बोला, नाही तुम्ही काय आहे, तुम्ही ना काय कोणत्या गोष्टी नाही जर प्रश्न सुटत असेल तर सांगा
सुटायचा विषय
बरं, वैयक्तिक काय
त्यांच्या माध्यमातून.
नाहीये सरपंच.
तुमचा आमचा काही वाद आहे का वैयक्तिक?
ऐका एक मिनिट, मी तुम्हाला काय सांगतो.
आम्ही मागच्या पावसात पण तुम्हाला बोलावलं होतं, तुम्ही काय म्हटले 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसात मी माती ओढून घेतो.
हा हा
नंतर मी परत फोन केला
मागच्या पावसात बोलले का नाही?
मागच्या पावसात
मग काय झालं, झालं का त्याच्यावर काही?
नंतर मी परत फोन केला.
ते आपल्याला काय वाटलं माहिती का, मुळात नाही माणसं भेटली नाही मला, त्याच्यामुळे राहून गेले, पण आपण करून घेऊ.
तो विषय तुमचा आला, पण तुम्ही आम्हाला 2 दिवसाची मुदत दिली, आम्ही थांबलो का नाही, गप बसलो का नाही 2 दिवस?
बरं आता मुद्दा तो आहे का गाळ होतो याच्यावर काय करायचं ते
मग
गाळ होतोय
करा, ते
ते आता तुम्ही बघायचं,
हाच
असेल जमीन
ते आम्ही काय सांगणार आहे, तुम्ही बघायचं ते.
मुद्दा आहे, मुद्दा हाच आहे, गाळ होतोय, आम्हाला व्यवस्थित करून द्या.
मग एक काम करा, आपण एक काम करू, ग्रामसभा आहे समोर आहे, समोरच्या ग्रामसभेत तुम्ही या आणि तिथं विषय मांडा, काय शनी आमची मागणी, त्याच्यावर काय विषय निघतोय.
तुम्ही म्हणणार 2 दिवस थांबा, 4 दिवस थांबा, परत पाऊस झाला का परत गाव होणार, आम्ही काय कवर वाट बघायची?
आता बघा उपलब्ध निधी
ग्रामसभेत पण विषय मांडल्यानंतर ऐकणारे तुम्हीच, न्याय घेणारे तुम्हीच आहेत.
नाही होत ना हो काय, आता तुम्हालाही माहिती आहे चांगलं, या गोष्टी तुम्हालाही पण माहिती आहे, काय होणार नाही.
तसं नसतं, तसं नसतं सरपंच, मग काय फायनल विषय.
नाही नाही, पण याला ग्रामसभेत जायची गरज नाही ना.
नाही नाही, कसं माहिती आहे का, सरपंच म्हणजे एक माणूस काय सर्वसाधारण सर्वसामान्य माणसाचं दुःख कोणाला सांगतो
हा, याला ग्रामसभेत जायची गरज आहे का आता?
अहो सरपंच
माणूस?
ह्या मातीच्या ग्रामसभेत जायची गरज आहे का?
म्हणजे जबाबदारी सगळी तुमच्यावर सरपंच आहे.
मेन माणूस
तुम्ही निर्णय ऐका ना एक मिनिट, निर्णय घेणार तुम्हीच आहे सरपंच. ऐका बाबा एक मिनिट, तू निर्णय घेणार तुम्हीच आहेत, त्याच्यामुळे तुम्ही जे काय तुमची जी पाईपलाईन इथून गेलेली आहेत, या नागरिकांचा जे काय त्रास आहे,
हा बोल. हा
पाईपलाईन गेली हा विषय ना, याच्या आधी गेलेले आहेत, त्याचा विषय नाही. त्या त्यावेळेस त्या त्या लोकांनी केला, इथं आता राहिले नाही. समजा हा जो कॅनलचा रोड आहे याला कायमच आपला गाळ होतोय, का जसं कायम होतोय आपल्याला याच्यावर कायम एक
मग तुम्ही याच्यावरती मुर्मीकरण करून द्या ना त्यांना.
काय म्हणजे कसं आहे आता मुरम झाल्यापासून तर गाळ नव्हताच
मिनिट थांबा ना तुम्ही, एक मिनिट थांबता का साहेब? एक मिनिट, एक मिनिट थांबता का तुम्ही?
तुम्ही त्यांना मुर्मीकरण तर करून द्या ना मग. हां बोला.
याच्यावर आहे ना मी पहिले ग्रामस्थांशी बोलतो, तुम्हाला काय घ्यायची बाईट घ्या, एक लक्षात घ्या, आपल्याला याच्यावर कायमस्वरूपी तोडगा निघाला पाहिजे. आणि जसं तुम्ही म्हणता ना मी वैयक्तिक काय करू शकतो का, अहो असा विषय नाही, जरा थांबा ना, असा विषय नाही.
आता
याच्यावर आहे ना आपल्याला आजपर्यंत खडीकरण करायला परमिशन नव्हती, परवानगी नव्हती, नव्हती, नाही भेटत नाही असं कोणी प्रयत्नच केला नव्हता.
हा, बरोबर आहे, नाही भेटत. हा हा
आलं का लक्षात? मग त्याच्यावर आपण पत्रव्यवहार करून अख्ख्या आपल्या गावातलं जेवढं कॅनल आहे त्याच्यावर खडीकरण करण्यासाठी परवानगी मिळवली.
मिळवली.
हा, त्याच्या अंतर्गत आपण पानसरवाडीकडे जाणाऱ्या रोडला तिकडं मी कुठून काबाडींच्या घरापासून तिथून तो जो वाडीपर्यंत जातो त्याला खडीकरण पण केलं.
हा, तो त्या घरापासून वाडीपर्यंत
आता विषय असा आहे का तुम्हाला माहिती लिमिटेशन आहे सगळ्याच गोष्टी, काही निधी अभावी काय एवढं मोठं आता सगळंच याचं खडीकरण करायचं म्हणलं का कोण खिशातून आणणार नाही.
नाही आणणार.
त्यासाठी माझं म्हणणं काय, तुम्ही म्हणताय तात्पुरत्या स्वरूपात अडचणी असे, जर तुम्ही म्हणता ना काय याला जे याच्यावर मुरुम टाका किंवा काय, ग्रामसभेमध्ये विषय या बघा कोणतरी मांडणार होतं पाय, सरपंचानीच मांडायचे आणि सरपंचानीच निर्णय घ्यायचा असं नसतो विषय,
आपण थांबलं पाहिजे त्याच्यावर, आपण
नाही, आम्ही मांडू ना,
जरा ध्यानात घ्या,
थांबलं पाहिजे.
आम्ही मांडू ना, बरोबर आहे ना, मग आम्ही मांडू ना.
असा विषय नसतो. त्याच्यासाठी तुम्ही नाही
आलं का लक्षात? आपण
ते झाली तुमच्या
कसला
पण ते निधी काय होतं, निधी आमच्याकडेच येतो तोपर्यंत संपून जातो.
लेवलला सरपंच.
पाईपलाईन इथं निधी पाईपलाईन तिथं सोडली,
हा,
हा खाली पाईपलाईन नाही आहे का नाही, खाली पाईपलाईन नाही.
तिथून खाली पाईपलाईनला निधी नाही. हा
आता विषय रस्त्याचा घ्यायचा का पाईपलाईन जर असेल ना
नाही नाही ते सांगत नाही.
आणि निधीचा
ते जाऊ द्या,
तुम्ही म्हणता निधी कमी,
सांगतो ना,
विषय काढला म्हणून निघाले तो, निधीचा विषय निघाला म्हणून सांगितलंय.
तुम्ही म्हणता निधी कमी पडतो, रस्त्याला कमी पडतो, लाईटीला कमी पडतो.
सांगतो ऐका ना, सांगतो ऐका.
हा हा
आता जलजीवनची लाईन कुठून आली कॅनलला, आता तिथून डायरेक्ट शेवटचं घर म्हणलं तर कोणाचं,
पाटाला कॅनलला. हा हा
तुझ्यावाला खालचं.
बच्चू मामाचं.
हा
बच्चू मामाच्या घरी जर डायरेक्ट लाईन नेली तर इकडं पाणी राहील का ह्या लाईनला?
पण अर्ध्याच्या अर्ध.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
हा हा
त्यासाठी आपण काय करणार आहे, इथं जागेवर टॅप काढणार आहे आणि त्या टॅपने पाणी खाली नेणार आहे.
हा
का तर इकडचं पण प्रेशर मेंटेन राहिलं पाहिजे ना, असं नाही मग इकडं डायरेक्ट टाकलं इकडं कसं पाणी राहील, थोडं समजून घ्या ना.
हा, ते बी नाही, ते बी असं आहे.
आपण त्या दिवशी त्यावेळेस तुम्हाला सांगितलं नाही दादा, तुमच्याशी बोलणं झाले माझं, काय झाले बोलणं का आपण खाली सेपरेट लाईन कोणत्या लाईनची नेणार, नळांची, अर्ध्याची नाही 2-3 घरा मिळून एकची लाईन नेऊ, असं बोलणं झालं का नाही?
हा मग झालते ना अर्ध्या इंची, अर्ध्या इंची. हा हा नाही तुम्ही हा तुम्ही सांगितलं ना, आम्ही कुठं काय म्हटलं, आम्ही अर्ध्या इंचीला मान्य आहे ना.
काय अडचण येते आणि मग थोडं समजून घ्या ना. मग आता मला सांगा इथवर आता यांचं राहिले तर मुळातच यांचा फाटा इकडून आहे, या वस्तीचीच लाईन बाकी, ज्यावेळेस हा वस्तीची लाईन होईल त्यावेळेस यांच्यापर्यंत फाटा येणार आहे.
हा हा.
थोडं सगळ्यांपर्यंत आपण चाललंय ना.
आपण आता तुम्ही काय म्हणता ते आता निधी आपल्याला होता तेवढा पाटावरती पानसवाडी पुरण मुरम टाकला.
ना.
कुठं नाही नाही इकडं टाकला नव्हतं का त्यावेळेस?
आणि टाकला मुरम, पण जो तिथपर्यंत जो मुरम
नाही आता खडी करा. तुम्ही काय म्हटले,
अहो
पडला ना तेवढा बरोबर नाही
अरे
तसं नाही विषय, मी काय
पडला.
तो वार्ता झाला संदीप.
म्हणतो ऐका, मी तुम्हाला काय म्हणलं, निधी संपला नाही असं नाही म्हणलं.
आम्ही त्यात
पहिल्या टप्प्यात आपण तिकडे खडीकरण केलं, म्हणजे पुढचा विषय इकडं होईल. ते आलं तर असं 3-4 महिन्यापूर्वी आपल्याला लेटर आले, त्यावेळेस आपण जरा एक एक करणार ना, सगळंच एकदम नाही होत ना.
तर तवा काय झालं माहिती आहे का सरपंच, तुम्ही ज्या वेळेस मुरम टाकला ना,
आपण इकडे तुम्ही आहे ना, तुम्ही अक्षरशः आहे ना रातचे आहे ना आमच्या गाड्या बघायच्या अक्षरशः आहे ना. त्या दिवशी मिन्नातला मी त्या दिवशी म्हटलं एक अक्षरशः मरगाट तुटलं काढून त्याच्या पुढंच असं फेकून टाकलं. काय करणार रातचं सांगा बरं, सांगा ना.
आम्ही तो मुरम तुम्ही टाकला ना, आम्ही परत वैयक्तिक 2-2 हजार रुपये काढून त्याच
हो या ना पुढं.
ते ऊस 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 काढताना परत खड्डे हे केले होते.
मुरमावरती परत मुरम टाकला व्यवस्थित, आणि तो रस्ता
हा ना, ते पण अडचण
त्यावेळेला
हा
जरा ऊस.
कारखानेवाले ऊस काढीत नव्हते, मुरम टाकून द्या म्हणले तेव्हा ऊस काढला त्यांनी.
एवढा करून घेतला.
आपल्या समस्या मांडल्या गेल्या.
पिंपळगाव सिद्धनाथ.
पानसरेवाडी पाटधर.